Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला धरण परिसरात पाटबंधारे विभागानं नुकतीच अतिक्रमण हटाव कारवाई केली. या कारवाईनंतर खडकवासला चौपाटीवर रोजीरोटी मिळवणाऱ्या अनेक गरीब महिला भगिनींचं जगणं उद्ध्वस्त झालंय. हातगाड्या, चहाचे स्टॉल, भेळ, खेळणी, आईस्क्रीम विकून संसार चालवणाऱ्या या महिलांचे व्यवसाय एका क्षणात नष्ट झाले. आम्ही अतिक्रमण केलं नाही, फक्त पोटाची भूक भागवण्यासाठी काम केलं, चार घास खाऊ द्या हो मायबाप सरकार, असे आर्त हाक त्यांनी दिले. कोणतीही नोटीस न देता पाटबंधारे विभागाने ही कारवाई केली असा त्यांचा आरोप आहे. सन दोन हजार दहा सालापासून या सर्व महिला उपजीविका करण्यासाठी छोटे मोठे व्यवसाय करतात. एवढ्या वर्षात मोठ्या प्रमाणात ही पहिल्यांदाच कारवाई झाल्यानं सर्वजण हवालदिल झालेत. या महिलांचे डोळे पाणावलेत. अनेकांच्या हातात काम नाही, घरात लेकरांच्या पोटाला घास नाही. आम्ही पुन्हा अतिक्रमण करणार नाही, पण कामाची जागा द्या, आम्हाला पुन्हा उभं राहू द्या, एवढंच मागतो आम्ही, अशी त्यांनी शासनाला विनंती केली. पाटबंधारे विभाग, सिंचन विभाग आणि पुणे महानगरपालिका प्रशासन यांच्याकडे त्यांनी पुनर्वसनासाठी वारंवार मागणी केली आहे, मात्र अद्याप कुणीच दखल घेतलेली नाही. श्रीमंतांसाठी वेगळे नियम आणि आमच्यासाठी वेगळे का? आमचं पोट चालवणं गुन्हा आहे का? असाही प्रश्न त्यांनी प्रशासनाला विचारला. आज त्या सर्व महिला चौपाटीच्या ओस पडलेल्या जागेकडे पाहत शांत बसलेल्या दिसतात, पण त्यांच्या शांततेतून एक आवाज वारंवार उमटतोय, पोटावर पाय देऊ नका हो मायबाप सरकार, आमचं जगणं बंद करू नका, आमचं आयुष्य पुन्हा उभं राहू द्या. प्रशासनाकडून काही शर्ती घालून परवानगी मिळेल का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
त्या चौपाटीवरती लोकांच्या हातगाड्या वगैरे पाडल्या, इथं मंदिर बी पाडलेलं आहे, इथं बुद्ध विहारचं मंदिर बी पाडलंय.
होतं यार.
कारण की लोक आता इथं जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झाले इथं लोक आहेत आता, मग त्यांनी पोटं भरायची का नाही भरायची हेच आमचं म्हणणं आहे.
शासनाकडे मागणी काय?
आम्हाला काय नाही, मग आमची मागणी एवढीच की आम्हाला गाड्या लावून द्यावं, लोक गरिबांनी पोटं भरावं, एवढीच आमची इच्छा आहे.
तुम्ही काय सांगाल?
आमचं जे म्हणणं आहे की आमचं जे हातगाड्या होत्या आम्हाला परत लावून द्या, आमचे ते ब- काय नुकसान झालं ते भरपाई करून द्या.
बोल.
वाईट वाटतंय की आमच्या इथं भैया साहेबांनी जे एकोणीसशे मला वाटतं छप्पन साली जी जाहीर सभा केली होती, त्यावेळेस आमच्या पंचक्रोशीतील लोक सर्व भारतीय आमचे बौद्ध लोक सगळे इथं जमा झालते. आम्हाला एवढंच वाईट वाटतं की त्यांचं त्यांचे जे इथं त्यांचे जे आत्मा त्यांनी जे इथं सगळ्यांना बोलून जे आम्हाला ते हा दीक्षा आम्हाला काय दिली ती त्या त्याचं आम्ही
पंचशील
बौद्ध बौद्ध
स्मारक इथं केलेलं होतं, ते त्यांनी उद्ध्वस्त केलं. तेवढं तरी नव्हतं त्यांनी करायला पाहिजे.
त्याची परवानगी घेतली होती का तुम्ही?
हा, आम्हाला त्याची परवानगी नव्हती दिलेली पाहिजे, त्यांनी तेवढं तरी नव्हतं करायला पाहिजे.
परवानगी होती का तुमच्याकडे? अं, आज
एक आमचंच काय चौपाटीचा एक विषय झालं तर तेवढं तरी आमच्या आमच्या वास्तूला तरी तेवढा धक्का नव्हता लावायला
तुम्हाला समाज बांधवाच्या भावना
त्या मॅडमवरती स- त्यांनी
पाहिजे.
तुम्ही समाज बांधवांनी विरोध केला नाही कारवाईचा?
आम्ही आता त्यावेळेस कोणच नव्हतं ना, डायरेक्ट तुमची कारवाई झाली, आम्ही इथं कोणच नसताना त्यांनी डायरेक्ट जेव्हा हे केलं, डायरेक्ट हातोडा त्याच्यावरच मारला.
आज नांदेड सिटी पोलीस स्टेशनला पण तुमच्या काहीतरी मोर्चा
निदर्शन आहे ना चालू, निदर्शन मोर्चा चालू आहे आता नांदेड
मोर्चा आहे आमचा.
नांदेड सिटी पोलीस
सिटीच्या गेलतो तिथे.
आणि त्यांनी जे शिक्षणाचे जे स- आपला जे शिक्षणाचा जे अधिकार असतो ना, ते सावित्रीबाई फुले यांचा बी फोटोचा इथं ठेवला, त्याच्यावर सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे.
सावित्रीबाईंचा फोटो बी सगळं असं उद्ध्वस्त होत होतं सगळं.
कमीत कमी फोटो तरी काढून बाजूला ठेवायला पाहिजे होते.
बघायचं होतं पहिले सामान
कुटुंबाना झाली असं वाटतंय.
विटंबना झाली ना त्यांची.
विटंबनाच झाली.
आणि ते मॅ- मॅडमने सिंगम टाईप अतिक्रमण केलं येऊन
कल्याणी जावळकर, हा. कल्याणी जावळकर.
कल्याणकर.
एक मिनिट.
त्याला तिथं खाली उतरस तोपर्यंत त्याला दम नाही निघाला मॅडमला. एकच सेकंद थांबा म्हणतो ते पोरग खाली उतरस तोपर्यंत, जावाय खाली उतरस तो.
थोडं अहो थोडं थोडंच राहिलं होतं वर बांबू कापायला.
पण अजिबात त्यांनी थांबले नाहीत ते. पोरला शेवटी वरून उडी मारायला लावली खाली. असं कुठं असतं का थोडं?
राणा आम्ही सांगितलं ना का आम्हाला फक्त अर्धा तास सुट्टी द्या आम्हाला.
सांगून सुद्धा ऐकलं नाही त्यांनी म्हणल्यावर काय म्हणायचं?
आमच्या टपऱ्या बाजूला काढतो आणि आमचं बांबू बाजूला काढतो.
अर्धा तास नाही, एक सेकंद, एक मिनिट थांबले नाही तर अं, हे कुठं होतंय?
बांबू काढायला एक चढलेलं पोर, जशी जेसीबी तिकडून आली तशी मी पोरला म्हणलं खाली उडी टाक पहिली,
पोरग लोंबकळलं खाली, पोराला उडी मारायला लावली मी आले.
माहिती आहे का?
तुमचं नाव सांगा.
माया साळुंके. तर ही आता ही आमची चौपाटी आहे. तर आमची ही जी चौपाटी आहे ही कायदेशीर आहे, बेकायदेशीर नाही. तर काही ठराविक लोकांनी बेकायदेशीर म्हणतात. तर आमच्याकडे रजिस्टर नंबर वगैरे सगळं आहे, नाही असं नाही. आम्ही या धरण क्षेत्राला पण दिले आणि ऍक्च्युली धरण क्षेत्र खाली आहे. आम्ही जी आहे ते रोडच्या ह्याच्या हद्दीमध्ये आमची चौपाटी आहे आमची. तर त्यांनी जी अतिक्रमण केलं, आम्हाला अतिक्रमण केलं त्याच्याबद्दल नाही काय की हे सगळं चाललेलं आहे, पण आम्हाला कमीत कमी आठ ते दहा दिवस किंवा पंधरा दिवस त्यांनी आम्हाला मुदत द्यायची होती किंवा आधी आम्हाला कल्पना द्यायची होती. बरं, आम्ही असा काय अन्याय केला होता? फार फार तर बांबू टाकले, कागद टाकले, तर ते कशासाठी टाकले? ते पाऊस, वारा, पाणी ह्याच्यासाठी टाकले की आमचे गॅस वगैरे असतात ते काय आम्ही इथं ठेवत नाही, घरी घेऊन जातो संध्याकाळी. पण दिवसभर तर लागणारच ना, त्याच्यावरती आमचं चालणार कसं? बरं, आता इथली जी लोक आहेत, कोण शुगर पेशंट आहे, कोण बीपी आहे, कोण हार्ट पेशंट आहे, कोणाचे ऍक्सिडेंट झालेत, कोणाचे पायाचे ऑपरेशन झालेत, तर ह्या जे लोकांचं त्यांनी जी काय केले तर ह्याची आम्हाला कल्पना का नाही दिली? बरं, आम्ही कोणचा बेकायदेशीर इथं व्यवसाय करत होतो? आमचे काही दारू, गांजा, सिगारेट का किंवा डान्स बार किंवा आम्ही आणखीन इतर, ते पुढचे शब्द मी बोलत नाहीये, किंवा इतर काय असा आमचा कुठला व्यवसाय होता? बरं, तुम्हाला कारवाई करायची होती तर आधी आम्हाला पंधरा दिवस, महिनाभर किंवा आठ दिवस कल्पना द्यायची होती किंवा सांगायचं होतं की असे नाही असे की तुमचं हे सगळं तंबू मोडा किंवा काय करा, मग आम्ही ते केलं असतं. किंवा तुमच्या नुसत्या गाड्या उभ्या करून तुम्ही धंदा करा, आम्हाला काहीतरी त्यांनी मार्ग द्यायचा होता ना. डायरेक्ट येऊन आमची जी ही जी काय नुकसान केली, आमच्या जे पोटावरती जे आता आम्ही जे कुणी लोक काही काहींनी कर्ज काढले, काही काहींनी त्यांचा परिवार त्यांच्यावर आहे, मग ह्याच्यासाठी आता आम्हाला मार्ग काय?
काय मागणी काय तुमची?
मागणी आमचं आहे जसं आम्ही आता पहिलं, आता आमची तर ताकद नाही परत ते तंबू उभं करायला. आम्ही आता जे आहे ते जसं आम्हाला होईल तसं आम्ही करणार.
प्रशासन काय म्हणतो?
प्रशासन आमच्यापाशी फक्त मताचं भीक मागायला येते.
आमच्याकडे कुणीही आलेलं नाहीये की ह्यांची काय परिस्थिती झाली, की काय अवस्था झाली, की ह्यांच्यावरती काय संकट आलं, हे कुणीही आमच्याकडं फक्त अं, आमच्याकडं पोलिसांनी सहानुभूती दाखवली.
आता तुम्ही पालिका प्रशासनाकडे जाणार आहे, सिंचन विभागाकडे जाणार आहे, तिथे जाऊन काय काय करणार आहे?
हा जाणार आहे. मग हेच आम्ही मांडणार की आमचं काय चुकलं की जेणेकरून आमच्यावरती अन्याय केला, काय चुकलं.
कधीपासून कधीपासून आहे तुमची चौपाटी?
आमची चौपाटी जवळजवळ दोन हजार दहा पासन आहे. त्याच्या आम्ही त्याच्या आधी आम्ही इकडं तिकडं आपला शनिवार रविवार असा हातगाड्या इकडं ने तिकडं ने असं जिथं आम्हाला सावली मिळेल तिथं आम्ही असा धंदा करत होतो. नंतर आम्ही इथं स्थायिक झालो.
एकंदरीत तुमची मागणी आहे फक्त तुम्हाला आहे असं पुन्हा हे करून द्या किंवा व्यवसाय करू द्या.
हा व्यवसाय करू द्या आमचं. परत आम्हाला तुम्ही म्हाडाची घरं बांधून देताय, हे करून देताय, ते करून देताय, सरकार जे काही योजना काढताय, मग ही योजना त्यांच्या पॉलिसीमध्ये बसत नाही का? त्यांच्याकडे ही जी हातगाडीवाले आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी पॅकेज नाही का?
तुमची हीच प- पालिका प्रशासनाला विनंती.
हा मग तुम्ही विचार करा ना.
अं, काय सांगाल तुम्ही?
आता मला काय म्हणायचंय की जे झालं ते झालं, पण आता आमचं काहीतरी पुनर्वसन म्हणजे इथंच करा.
हा.
आम्हाला कोणीकडे दुसरीकडे आम्हाला अपेक्षा नाही. आम्ही इथंच बसलोय, आमचे कस्टमर बसलेले आहेत, आमच्या सगळ्या ओळखी झालेल्या आहेत.
कारवाईच्या दरम्यान तुम्ही काय प्रशासनाशी चर्चा केली केली होती?
आमच्याशी काही नाही,
आम्ही त्यांच्या हातापाया पडलो की नका करू बाबा, आम्ही काय करत नाही इथं वेगळं, जे चाललंय तेच चालू द्या. आम्ही जेसीबी समोर उभा राहिलो की नका आमचं तोडू, नाही का, परत आमच्याच्याने उभं राहणं होणारच नाही. आता जे झालंय हे सगळं काही तुटलं बिटलं तर आम्ही उभं राहू शकत नाही हो, एवढी परिस्थिती आमची गंभीर झाली. तर प्रशासनाला हेच सांगणं आहे की करू द्या आम्हाला, करून खाऊ द्या.
तुम्ही काय सांगाल मग?
तेच.
कधीपासून करता येते व्यवसाय?
सगळे एक एक साथ, सगळे संगतच आहे आम्ही.
दोन हजार नऊ सगळे संघाचच आहे आम्ही, असं मागे पुढे नाही.
अं, तुम्ही काय सांगाल?
तेच सांगणार मी पण, आम्हाला इथे फक्त उभं राहण्यासाठी जागा द्या.
त्या दिवशी जे महिला अधिकारी होते त्या महिला अधिकाऱ्यांनी काय ऐकलंच नाही म्हणा जरा.
नाही ऐकलं आमचं कोणाचंच.
महिला अधिकाऱ्यांनी सर्व उत्तरं दिली की तुमचे काय बाप आम्ही सगळे.
कधीपासून आहे का?
आम्ही तर पहिल्यापासून जे सुरुवातीपासून
तुमच्या व्यवसायाला टाच?
आता आम्हाला उभं राहता येत नाही म्हणून आमचा हातपाय घालतोय म्हणून आम्ही ते वर कागदपत्र टाकलं, कागद टाकलं आणि बांबू आणलं. त्याच्यात आम्ही आपलं एक रुपया कमवतो आणि खायचं. आमची पोरं लेकरांना आम्ही काय करू, आज तीन दिवस झाले उपाशी ताण आम्ही इथं मरतो. आमची सोय आम्हाला आहे तिथंच आम्हाला द्या.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.